ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चक्कर आल्याने विद्यार्थ्याचा मृत्यू. निपाणी शहरानजीक मोरारजी वस्ती स्कूलमधील घटना. स्कूलमधील बाथरूम परिसरात चक्कर येऊन पडल्याने दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा पडून मृत्यू झाल्याची घटना शहराबाहेरील गव्हाण हद्दीतील मोरारजी वस्ती स्कूलमध्ये शनिवारी घडली. पारस सुधाकर तोडकर, वयवर्ष सोळा असं त्याचे नाव आहे. घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसात झाली आहे.
पारस याचे मूळ गाव कुठाळी, तालुका चिकोडी असून तो मोरारजी वस्ती स्कूलमध्ये दहावीमध्ये शिकत होता. शनिवारी तो दहावीचा शेवटचा पेपर देऊन आल्यानंतर स्कूलमधील बाथरूममध्ये फ्रेश होत असताना त्याला चक्कर आली. दरम्यान त्याला उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला. याबाबत मयत पारसचे वडील सुधाकर तोडकर यांनी वर्दी दिली आहे. घटनास्थळी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षकांनी भेट देऊन पाहणी केली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.